आपण आपल्या आयुष्यात काही गोष्टी फक्त आपल्यापर्यंतच ठेवायला हव्यात. जर या गोष्टी सर्वांना कळाल्या तर जगासमोर तुमचं हसू होईल. जर तुमच्या कुटुंबात काही कलह असेल तर घरातील गोष्टी विसरूनही कोणाशीही बोलू नये. यामुळे तुम्हाला फक्त अपमानच सहन करावा लागू शकतो. त्यामुळे तुमच्या घरातील गोष्टी फक्त तुमच्यापर्यंतच ठेवा. व्यक्तीने आपल्या वैवाहिक जीवनातील गोष्टी कधीही कोणाशीही शेअर करू नयेत. पती-पत्नींमधील संभाषण स्वतःपुरते मर्यादित असावे. खास करून जेव्हा तुम्ही आणि तुमच्या जोडीदारामध्ये काही प्रकारचे भांडण होत असेल तर. आपल्या कामातील महत्त्वाच्या गोष्टी आणि योजना इतर कोणत्याही व्यक्तीला सांगू नयेत. यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी नुकसान सहन करावे लागू शकते. प्रत्येक व्यक्तीची काही ना काही कमकुवत आणि मजबूत बाजू असते. तुमची कमकुवत बाजू लोकांसमोर कधीही उघड करू नका. यामुळे व्यक्ती इतरांच्या नजरेत कमकुवत बनते. अशा परिस्थितीत लोक तुमच्या कमकुवतपणाचा कधीही फायदा घेऊ शकतात. व्यक्तीमध्ये काही नकारात्मक गोष्टी देखील घडतात. या गोष्टी माणसाच्या स्वभावात असतात. chanakyanitiनुसार एखाद्याच्या त्याच्या चांगल्या आणि वाईटाची योग्य माहिती दिली पाहिजे. व्यक्तीने कधीही आपले दुःख कोणाच्याही समोर मांडू नये. यामुळे लोकांना तुम्ही कमजोर समजावे. हे भविष्यात तुमच्या कामात अडथळा निर्माण करतील. कुठेतरी तुमचा अपमान झाला असेल तर तुम्ही विसरूनही कोणासमोर त्याचा उल्लेख करू नये. यामुळे तुमची थट्टा होऊ शकते.